नंदुरबार येथील ही गो श्रॉफ हायस्कूलची विद्यार्थिनी जान्हवी हेगडे हिने 17 वर्षाखालील रोल बॉल वर्ल्ड कप स्पर्धेत भारतीय संघासाठी उत्कृष्ट गोलकीपर म्हणून कामगिरी बजावत भारताच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. तिच्या कुशलतेचा ठसा आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटवला. तिच्या कौशल्यपूर्ण बचावाने भारतीय संघाच्या विजयी कामगिरीत मोलाची भूमिका बजावली. वर्ल्ड रोल बॉल फेडरेशनतर्फे केनिया देशातील नैरोबी शहरात दिनांक 22 ते 27 जून दरम्यान आयोजित करण्यात आली होती. भारताने स्पर्धेत केनिया 7-1, पोलंड 5-0, इजिप्त 8-0, साऊथ आफ्रिका 12-0 यांना पराभूत करत अंतिम सामन्यात पुन्हा एकदा केनियाला 5-0 अशा मोठ्या फरकाने हरवून सुवर्णपदक जिंकले. जान्हवी हेगडेला क्रीडा शिक्षक जगदीश वंजारी, मनीष सनेर, हेमचंद्र मराठे आणि प्रशिक्षक नंदू पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल सार्वजनिक शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट रमणलाल शहा, सचिव डॉक्टर योगेश देसाई, सामाजिक कार्यकर्ते मनीष शहा, श्रॉफ हायस्कूलच्या प्राचार्य सुषमा शहा, उपमुख्याध्यापक राजेश शहा, पर्यवेक्षिका सीमा पाटील, पर्यवेक्षक भिकू त्रिवेदी यांनी कौतुक केले.